नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. जसं की तुम्ही पाहू शकता, क्रीडा स्पर्धांचं माहोल आहे. तर आजही भिंगारमधील श्रीमती ॲबट मायादेवी गुरुदत्त शाह हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज या शाळेमध्ये विविध स्पर्धांचं आयोजन केलं आहे. या स्पर्धेमध्ये तालुक्यातील अनेक शाळा सहभागी झाल्या आहेत. यामध्ये खो खो, कबड्डी तसेच अनेक वैयक्तिक स्पर्धांचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे.
पंचायत समिती शिक्षण विभाग तालुका नगर जिल्हा अहमदनगर यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नगर तालुक्यातील तालुकास्तरीय विविध क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. या क्रीडा स्पर्धा भिंगार शहरातील कॅन्टोन्मेंट शाळा व रयत संकुलामध्ये करण्यात आल्या. स्पर्धेचे उद्घाटक माननीय ज्ञानदेवजी पांडोळे होते. प्रमुख पाहुणे गट शिक्षणाधिकारी बाबूराव जाधव हे उपस्थित होते. याचसोबत सर्व केंद्र प्रमुख, सर्व शिक्षक संघटना पदाधिकारी व सर्व सदस्य, विषय तज्ज्ञ, विषय शिक्षक, सर्व विषय शिक्षक व कार्यालयीन टीम, पंचायत समिती अहमदनगर हे सगळेही उपस्थित होते.
Ahmadnagar जिल्हा परिषदेचा एक स्तुत्य उपक्रम असा तालुकास्तरीय शाळास्तर ते जिल्हास्तर असा याचा टप्पा असून या ठिकाणी कबड्डी सांघिक खेळ असून खो खो एक सांघिक खेळ आहे. मुले मुली असे वेगवेगळ्या प्रकारचे गट पाडले असून इतर सर्व 7 स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहे.
अगदी लहान वयापासूनच या शालेय शिक्षणाच्या स्तरापासूनच विद्यार्थ्यांना खेळाची गोडी प्राप्त व्हावी आणि विद्यार्थी पुढील त्यांच्या आयुष्यामध्ये क्रीडेमध्ये त्यांनी करिअर करावं या दृष्टीनं पंचायत समितीनं आयोजित केलेला हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे.
आज या ठिकाणी तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेचे आयोजन आमचे शिक्षणाधिकारी, गट शिक्षणाधिकारी जाधव साहेब, कराड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा संपन्न होत आहे. खरं तर या स्पर्धेतून राज्य लेवलवर, देश पातळीवर खेळाडू जातीलच अशी मी शुभेच्छा व्यक्त करतो. कारण आमचं हे ऐतिहासिक ग्राउंड आहे ॲबट विद्यालयाचं. इथे अनेक राष्ट्रीय खेळाडू, राज्य पातळीवर खेळाडू तयार झाले आहेत. मी पुन्हा एकदा आपल्या खेळाडूंना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
खऱ्या अर्थानं आम्हाला एक चांगली संधी उपलब्ध करून दिली की या दोन्ही स्पर्धांचं संयोजकत्व आमच्याकडे दिलेलं आहे. ह्या भिंगार परिसराला एक क्रीडा क्षेत्राची मोठी पार्श्वभूमी आहे. भिंगारचे अनेक खेळाडू राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळलेले आहेत. ॲथलेटिक्स असतील, मैदानी स्पर्धा असतील, खो खो असतील, फुटबॉल असेल, या अनेक खेळामधून एक खेळाडू या ठिकाणी तयार झालेले आहेत. सातत्यानं भिंगार परिसरामध्ये खेळाचा सराव केला जातो आणि या मातृभूमीमध्ये, या भूमीमध्ये आज नगर तालुक्यातील विविध गावातील खेळाडू या ठिकाणी आलेले आहेत. या सर्व खेळाडूंना आम्ही आमच्या छावणी परिषद शाळेकडून, ॲबट हायस्कूलकडून मनापासून शुभेच्छा देतो, व्यक्त करतो आणि थांबतो.